नमस्कार मित्रांनो, Marathi Job Hubमध्ये तुमचं मनस्पूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक अतिशय मोठ्या भरतीबद्दल माहिती देणार आहे. मित्रांनो, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या आदिवासी व्यवहार मंत्रालयामार्फत तब्बल 7267 पदांची कायमस्वरूपी पदभरती केली जाणार आहे. गट अ आणि गट ब संवर्गाची विविध पदं या वॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे. यामध्ये सहाय्यक, लेखापाल, स्टाफ नर्स, प्रयोगशाळा परिचर, शिक्षक व प्राचार्य यांसारखी महत्त्वाची पदं असणार आहे. विशेष म्हणजे उमेदवारांना या पदांसाठी 2 लाख रुपयापर्यंत पगार देखील पदानुसार दिला जाणार आहे. ही भरती प्रक्रिया संपूर्ण भारतातील उमेदवारांसाठी खुली असणार आहे. या भरतीत शिक्षक व शिक्षकेतर असे दोन्ही प्रकारचे पदं भरले जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, त्यानंतर परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे आपण अभ्यासणार आहोत. यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या मिनिस्ट्री ऑफ ट्रायबल अफेअर्स म्हणजेच आदिवासी व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत तब्बल 7267 पदांची बंपर भरती कायमस्वरूपी पद्धतीने केली जाणार आहे. यासाठी उमेदवारांची स्टाफ सिलेक्शन एक्झामद्वारे निवड केली जाणार आहे. मिनिस्ट्री ऑफ ट्रायबल अफेअर्सच्या अंतर्गत येणाऱ्या एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलमध्ये ही भरती असणार आहे. महाराष्ट्रासहित संपूर्ण देशात या स्कूलच्या शाखा आहेत. महाराष्ट्रात तुम्हाला कायमस्वरूपी जॉब हवा आहे, तो देखील सरकारी, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं, कारण 7267 पदांची ही मोठी भरती असणार आहे. संपूर्ण भारतातील उमेदवारांसाठी ही भरती प्रक्रिया असणार आहे. तुम्ही पुरुष असाल, महिला असाल, तुम्हाला या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. आता मित्रांनो, प्रत्येक पदासाठी किती जागा असणार आहे, कोणकोणती पदं असणार आहे, त्याची सविस्तर माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये प्राचार्य म्हणजेच प्रिन्सिपलची 225 पदं, PGT म्हणजे post graduate teacher 1460, TGT trained graduate teacher 3962, female staff nurse 550, hostel warden 635, accountant 61, junior secretary assistant 228 आणि लॅब अटेंडंट 146 असे एकूण 7267 पदांची मोठी सरकारी कायमस्वरूपी भरती या ठिकाणी केली जाणार आहे. टोटल जी पदं भरली जाणार आहे, कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने विभागली गेलेली आहे, त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या प्रत्येक टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. प्रिन्सिपल म्हणजे प्राचार्य, गट अ संवर्गाचं हे पद आहे आणि या पदासाठी कॅटेगरी वाईज वॅकन्सी कशा पद्धतीने विभागल्या गेलेलं आहे त्याचं देखील डिस्ट्रीब्युशन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त पोस्ट ग्रॅज्युएट टीचर हे जे पद भरलं जाणार आहे, गट ब संवर्गाचं आहे. प्रत्येक विषयासाठी हे पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. विषयवाईज किती जागा असणार आहे, या जागेचं कॅटेगरी वाईज कशा पद्धतीने विभाजन केलं गेलेलं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, या व्यतिरिक्त ट्रेंड ग्रॅज्युएट टीचर्स म्हणजे TGTचे देखील ही पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. गट ब संवर्गाचं हेही पद असणार आहे. 2550 पदांची ही भरती या ठिकाणी केली जाणार आहे.
मित्रांनो, या पदासाठी कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली गेल्यानंतर गट ब, गट क संवर्गाबरोबरच तुम्हाला या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचारी म्हणजेच नॉन टीचिंग पोस्टसाठी देखील किती जागा असणार आहे बघायला मिळणार आहे. 1620 जागा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची या ठिकाणी या वॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे. यामध्ये hostel warden male 346, hostel warden female 289, female staff nurse 550, accountant 61, junior secretary assistant 228, तर लॅब अटेंडंटची एकूण 146 पदं या वॅकन्सीमार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. तसेच मित्रांनो, प्रत्येक पदासाठी काय तुमचा पगार असणार आहे त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. प्राचार्य या पदासाठी बघू शकता 78,800 ते 2,09,200 इतका जबरदस्त पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. 2 लाखापर्यंत या पदासाठी पगार उमेदवारांना मिळवता येणार आहे. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट टीचरसाठी 47,600 ते 1,51,100, TGT 44,900 ते 1,42,400, लायब्ररीयनसाठी देखील लेव्हल 7नुसार हाही पगार असणार आहे. आर्ट, म्युझिक, फिजिकल एज्युकेशन टीचरसाठी 35,400 ते 1,12,400, फिमेल स्टाफ नर्ससाठी 29,200 ते 92,300 असा जबरदस्त पगार तुम्हाला या प्रत्येक पदासाठी बघायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त अकाउंटंट, JSA, lab attendant या पदांसाठी देखील जबरदस्त असा पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. या पदांसाठी उमेदवारांची सर्वप्रथम ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे. 2 टियरमध्ये ही तुमची टेस्ट असणार आहे. टियर 1 क्वालिफाय केल्यानंतर 1:10 या रेशोनुसार टियर 2साठी उमेदवारांना बोलवलं जाणार आहे. यानंतर टियर 2 क्वालिफाय केल्यानंतर 1:3 या रेशोप्रमाणे उमेदवारांना पुढची जी प्रक्रिया आहे त्यासाठी बोलवलं जाणार आहे. यामध्ये प्राचार्य या पदासाठी मात्र मुलाखत असणार आहे. बाकी पदांसाठी कोणत्याही प्रकारचं टियर 1 आणि टियर 2 दिल्यानंतर स्टेजेस नसणार आहे. डायरेक्टली अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती जी आहे ती दिली जाणार आहे. प्रत्येक पदासाठी तुमचं काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं ते देखील तुम्हाला चेक करता येणार आहे. प्राचार्य या पदासाठी तुमची मास्टर किंवा बॅचलर डिग्री पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त दिलेला एक्सपिरियन्स उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर PGT असेल, TGT असेल म्हणजे post graduate teacher, trained graduate teacher, विविध विषयासाठी ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जात आहे. तुम्ही ज्या पदासाठी ज्या विषयातनं तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे त्या विषयातनं तुमची पदवी पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, गट अ आणि गट ब संवर्गाच्या या पदांबरोबरच या ठिकाणी नॉन टीचिंग स्टाफ म्हणजे शिक्षकेतर कर्मचारी पदांची देखील भरती केली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता फिमेल स्टाफ नर्स असेल ज्यासाठी तुमचं वय 35 वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, प्रत्येक पदासाठी तुम्ही तुमचं वय देखील या ठिकाणी चेक करू शकता. हे जनरल कॅटेगरीसाठी वय दिलेलं आहे, मात्र SC, ST, physically disable, OBC कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ते देखील आपण सविस्तरपणे पुढे बघणार आहोत. आता फिमेल स्टाफ नर्स या पदासाठी उमेदवारांची BSc nursing असणं आवश्यक असणार आहे किंवा ज्यांनी BSc हॉन्समधनं किंवा BSc nursing तुम्ही पोस्ट BSc nursing या ठिकाणी केलेल्या आहे, अशाही उमेदवारांना या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. मात्र अशा उमेदवारांकडे 2.5 म्हणजे 2.5 वर्षाचा एक्सपिरियन्स आणि अशा उमेदवारांचं स्टेट काउन्सिलला रजिस्ट्रेशन असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर हॉस्टेल वार्डन 35 वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. 4 वर्षाचा इंटिग्रेटेड ग्रॅज्युएशन कोर्स तुम्ही पूर्ण केलेला आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. अकाउंटंट या पदासाठी देखील कॉमर्स या विषयातनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट या पदासाठी तुम्ही 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त 35 वर्ड पर मिनिट इंग्लिशचा किंवा 30 वर्ड पर मिनिट हिंदीचा टायपिंग स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी मित्रांनो 30 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर सर्वात शेवटचं पद आहे लॅब अटेंडंट. 3 वर्षापर्यंत उमेदवारांचं वय या ठिकाणी मागितलेलं आहे आणि यासाठी कमीत कमी तुमची 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त तुमचा लॅबोरेटरी टेक्निकमधनं डिप्लोमा किंवा सर्टिफिकेशन असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये 12वी सायन्समधनं केलेल्या उमेदवारांना देखील या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. अशा पद्धती मित्रांनो प्रत्येक पदासाठी तुम्ही तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन चेक करू शकता आणि त्यानुसार ॲप्लिकेशन करू शकता. प्रत्येक पदासाठी काय वय असायला हवं ते देखील तुम्हाला वर दिलेल्या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी हा टेबल आणि ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. आता मित्रांनो यामध्ये SC STच्या कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष वयाची विशेष शिथिलता देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त बाकी उमेदवारांसाठी देखील वयाची काय शिथिलता असणार आहे त्याचे डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. उमेदवारांना 23 ऑक्टोबर 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये परीक्षा शुल्क देखील तुम्ही बघू शकता. प्रिन्सिपल, PGT, TGT आणि नॉन टीचिंग या स्टाफसाठी जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर SC, ST, physically disable आणि फिमेल कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर बाकी उमेदवारांसाठी पदानुसार या ठिकाणी परीक्षा शुल्क असणार आहे. जसं प्राचार्य या पदासाठी 2500, PGT, TGT या पदासाठी 2000, तर नॉन टीचिंग स्टाफ या पदासाठी 1500 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहे. बाकी संपूर्ण सूचना वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावरून उपलब्ध करून दिला जाणार आहे. यासाठी संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक पदासाठी ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. तुम्हाला एकापेक्षा अधिक पदांसाठी ॲप्लिकेशन करायचं असेल तर तुम्ही करू शकता, मात्र प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करणं आणि स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणं या ठिकाणी बंधनकारक असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.